सध्या एक TV ad प्रचंड व्हायरल होत आहे, ज्यामध्ये एक मुलगी एअरपोर्टवर रडत आपल्या आई वडिलांना भेटते आणि म्हणते, मैंने कहा था मोदीजी हमें घर ले आएंगे, वॉर रुकवा दी पापा. आपले पंतप्रधान भारताबाहेर चाललेल्या रशिया आणि युक्रेनचं युद्ध थांबवू शकतात, पण त्यांना आपल्याच देशात कित्येक महिने सुरू असलेल्या हिंसाचाराच्या घटना का बरं दिसल्या नसाव्यात? तसाही युद्ध थांबवण्याचाही या 40 पैसे BJP IT सेलवाल्यांचा प्रोपोगांडा होता. पण पेटलेलं मणिपूर पाहण्यासाठी पंतप्रधानांचे पाय मात्र धजावले नाहीत. केवळ ये देश मेरा परिवार है असं बोलून देशाचं रक्षण करता येत नाही, त्यासाठी देशात काय चाललंय याचं भान असायला हवं. भाजपावाले म्हणतात आमचे पंतप्रधान मोदीजी दूरदृष्टी असणारे नेते आहेत, पण ज्यांची दृष्टी मणिपूरपर्यंत पोहोचू शकत नाही त्यांना नेता तरी का म्हणावं? आपल्याच देशातल्या मणिपूर राज्यात सुरू असलेला हिंसाचार, जाळपोळ, खून, विस्कळीत झालेले कायदे व सुव्यवस्था याचं मोदींना काहीच पडलं नाही का? मणिपूरमध्ये स्वतःची सत्ता आणि स्वतःचा मुख्यमंत्री असतानाही अशा घटना रोखू न शकणारे भारताचं रक्षण कसं करणार? संपूर्ण जगात आपल्या देशाला लाज वाटावी अशा घटना मणिपूरमध्ये घडत असताना मात्र पंतप्रधान आपल्या विदेशी यात्रेतच मग्न आहेत. मणिपुरी लोकांचा आकांड तांडव सुरू आहे, मात्र मोदी मूग गिळून गप्प. आम्ही देशात महिला सशक्तीकरण केलं असा गाजावाजा नेहमी या भाजप सरकारकडून केला जातो, मात्र मणिपूरमध्ये जी माणुसकीला काळीमा फासणारी घटना घडली त्यावर साधा ब्रसुद्धा यांच्या मुखातून निघाला नाही. महिला भगिनींची नराधमांकडून नग्न धिंड काढण्यात आली, त्यांना विचित्र प्रकारे स्पर्श करण्यात आला, त्यांच्यावर अत्याचार करण्यात आला, पण आपल्या महिला व बालविकास मंत्र्यांची स्मृती भ्रष्ट झाली होती का? त्यांना आपण महिलांच्या रक्षणासाठी, त्यांच्या समस्यांसाठी, त्यांच्या प्रश्नांसाठी झटणाऱ्या मंत्री आहोत याचाही विसर पडला होता. मणिपूरमधल्या आपल्याच पक्षांच्या नेत्यांना भेटीसाठी नकार देणारे मोदीजी आणि त्यांचे भ्रष्ट मंत्री या देशाच्या महिलांचं संरक्षण कसे करतील? भारतात एकीकडे स्त्रीला देवीप्रमाणे पूजलं जातं आणि दुसरीकडे तिच्यावर उघडपणे अनन्वित अत्याचार केले जातात. हुकुमशाहीने देशाचं इतकं वाटोळं केलं आहे की आपल्याच देशातील परिस्थिती नियंत्रणाबाहेर गेली असताना आपले पंतप्रधान बाहेर फिरण्यात मग्न होते. पंतप्रधान म्हणून गेल्या 9 वर्षांपासून देशवासियांची फसवणूक करणाऱ्या मोदींकडून सर्वसामान्य नागरिक काय अपेक्षा करणार? कदाचित ईशान्य पूर्व भारत असा काही भाग अस्तित्वात असल्याचाही त्यांना विसर पडला असावा. भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहेत या प्रतिज्ञेलाही लाजवेल असं काम केंद्रातल्या या बिनकामी मोदी सरकारनं केलं आहे. कदाचित आजही मणिपूरच्या नागरिकांना हे परकीय समजतात. अविश्वास प्रस्तावात 2 मिनिटं भाषण ठोकणाऱ्या मोदींकडे मणिपूरवर बोलायला 2 मिनिटं सुद्धा नव्हते का? मणिपूरवर इतका द्वेष का? मणिपूरचा इतका विरोध का? मणिपूरबाबत हे सरकार एकही शब्द का काढत नाही? वोट बँक महत्वाची की नागरिकांचा जीव?
मोदी आणि शहा या हुकुमशहांनी मिळून मणिपूरमध्ये भारत मातेची हत्या केली आहे. आपल्या जबाबदारीपासून पळणारा पळपुटा पंतप्रधान या देशाला नको. मणिपूरला न्याय हवा, मणिपूरच्या बंधू भगिनींना न्याय हवा. भारतीयांनो, आता एकजूट होऊया, भ्रष्टाचाराच्या विरोधात लढा देऊया. आपल्या आई बहिणींचे आणि या भारतभूमीचे रक्षण करण्यासाठी असमर्थ ठरलेल्या या भ्रष्ट सरकारला त्यांची जागा दाखवण्यासाठी सज्ज व्हा. अब की बार भाजपा तडीपार.